इतर उमेदवारांप्रमाणे तिकीट मिळवण्यासाठी मलाही संघर्ष करावा लागला असं मविआच्या चंद्रपूरच्या लोकसभा उमेदवार प्रतिभा dhanorkar यांनी म्हटलेलं आहे. दारू विक्रीबाबत आमची भूमिका स्पष्ट असून दारू विक्रीला आमचा विरोध नाही असंही dhanorkar यांनी पुढारी न्यूजसोबत बोलताना स्पष्ट केलेलं आहे. स्थानिक उमेदवार असलेले वनमंत्री विकास पुरुष असते तर प्रदूषणात चंद्रपुरात देशात दुसरा क्रमांक लागला नसता अशी टीका सुद्धा dhanorkar यांनी mungantivar यांचं नाव न घेता केली.
राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. चंद्रपूरमध्ये जी हाय व्होल्टेज फाईट होते त्यातल्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रतिभा dhanorkar आपल्यासोबत आहेत. ताई, तिकीट मिळण्याचा संघर्ष हा अधिक वेदनादायक होता की सुधीर मुनगंटीवारांसोबतचा वेदना संघर्ष हा अधिक त्रासदायक?
तिकीट मिळण्याचा हा काही संघर्ष नव्हता. शेवटी पार्टी ज्याला तिकीट देईल त्याच्या मागे सगळेजण राहते आणि तो संघर्ष सगळ्यांच्याच वाट्याला येतो. कदाचित माझ्याही वाट्याला तो होता आणि तो मी केला, पण आताचाही संघर्ष हा वेदनादायी आहे हे तुम्हाला कोणा सांगितलं? शेवटी उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत असताना हा संघर्ष माझ्यासाठी काही वेदनादायी नाही आहे. माझ्यासाठी एक आगळा वेगळा अनुभव हा आहे.
जातीगत समीकरणांच्या पलीकडे जाऊन दारूचा सुद्धा मुद्दा आहे, आरोप प्रत्यारोप होत राहतील. तुमची याबाबतची दारू विक्रीबद्दलची अधिकृत स्पष्ट भूमिका काय?
आपण बघितलं असेल की आम्ही मागच्या निवडणुकीतही सांगितलं की जे काही दुकान आमचे आहे तो आमचा व्यवसाय आहे, व्यवसाय वेगळा आहे आणि राजकारण वेगळं आहे. याच्यावरती जर का कोणी भाष्य करत असेल तर कदाचित मागच्या वेळेस आपण बघितलं की सहा वर्ष दारूबंदी झाल्यामुळे त्या दुकानात असणारे काम करणारे सगळा नोकरदार वर्ग त्यांचे किती हाल या सहा सहा वर्षात झाले हे आपल्याला माहीत आहे. कदाचित पालकमंत्र्यांना परत त्यांचे ते हाल तसे करायचे असेल आणि निवडून येऊन दारू दारूबंदी जर परत करायची असेल तर त्याच्यासाठी आमचा विरोध नाही, पण लोक कदाचित ही गोष्ट मान्य करणार नाही.
दारूबंदीला विरोध नाही.
आमचा विरोध नाही, कारण तो व्यवसाय आहे बाबा, व्यवसाय तर करावाच लागणार आहे. काय कामधंदे बंद करून आम्ही थोडी राजकारण करणार आहोत. राजकारण हा भाग वेगळा झाला आणि व्यवसाय हा भाग वेगळा झाला. याच्यावर तर जर कोणी भाष्य करत असेल तर ते भाष्य काही योग्य नाही.
वनमंत्रीपद गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या जिल्ह्यामध्ये होतं, तरी सुद्धा जो इथला प्रदूषणाचा प्रश्न आहे तो अद्याप सुटलेला नाही अशी अनेकांची भावना आहे, अशी अनेकांची धारणा आहे. काय वाटतं, हा प्रश्न सुटला का नसावा?
विकास पुरुष जे म्हणवत आहे आणि भाजपचे जे उमेदवार आहे त्यांनी तेहतीस कोटी वृक्ष लावले हा त्यांचा दावा आहे. आपल्याला माहित आहे खरोखर जर तेहतीस कोटी वृक्ष लावले असते तर आमचा चंद्रपूर जिल्हा हा देशात नंबर दोनचा प्रदूषणाच्या बाबतीत जिल्हा आहे. जर खरंच वृक्ष लावले आणि जिवंत आहे तर प्रदूषण झालं नसतं, हे वास्तविकता आहे.
शेवटचा प्रश्न, विदर्भामध्ये उन्हाचा तडाखा आहे, पहिल्या टप्प्यातलं मतदान हे एकोणीस एप्रिलला होतंय. तुम्ही स्वतः उमेदवार म्हणून आणि मतदारांचं दायित्व या दोन गोष्टींचा विचार करता स्वतःची आणि मतदारांची कशी काळजी घ्या?
काळजी कारण आमच्या जिल्ह्यात ज्या पद्धतीनं आमच्या जिल्ह्यात उष्णता आहे, जिल्हा गरम आहे, त्याच पद्धतीचं राजकीय वातावरण देखील नेहमी गरम असते. सगळे पॉलिटिकल नेते देखील तसेच गरम आहे आणि त्याच गरमागरमीत आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
मतदारांना मतदान करताना तब्येतीची काळजी घेण्यासाठी काय आवाहन?
पहिल्या टप्प्यात निवडणूक असल्यामुळे फार अडचण होणार नाही आणि एकंदरीत आम्ही विदर्भाचे लोक आहोत. सगळ्या परिस्थिती, ऊन, पाऊस, वारा सगळ्या गोष्टीचा सामना करण्याची ताकद आमच्यात आहे आणि त्याच ताकदीने आम्ही या निवडणुकीला देखील समोर जाणार आहोत.
खूप धन्यवाद, thank you so much. तर या होत्या प्रतिभा dhanorkar, ज्यांनी म्हटलं विदर्भाचे लोक आम्ही लोक आहोत, कुठल्याही परिस्थितीत संघर्ष करण्यासाठी आम्ही तयार आहोत, त्यामुळे काही झालं तरी आम्ही संघर्षासाठी तयार आहोत. तिकीट वाटप असेल किंवा mungantiवारांसोबतचा संघर्ष असेल, हा कुठलाही संघर्ष वेदनादायक नव्हता असंही त्यांनी म्हटलं. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीणसह मी ओम देशमुख, pudhari news, chandrapur.